दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत धनगर समाजाचे सहा आमदार विधानसभेत पोहोचलेले आहेत. नुकतेच झालेल्या राज्याच्या पंधराव्या विधानसभा निवडणुकीत धनगर समाजाचे सहा उमेदवार निवडून आले आहेत. विविध पक्षातून, विविध मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने हे उमेदवार निवडून आलेले आहेत. दरम्यान पाच ते सात मतदारसंघात धनगर समाजाच्या अनेक उमेदवारांना निसटता पराभव पत्करावा लागला आहे. सलग अकरा वेळा सांगोला मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेले माजी आमदार स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख सांगोला मतदारसंघातून विजयी झाले आहेत. गेल्या निवडणुकीत अवघ्या तीनशे पन्नास मतांनी त्यांचा माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी पराभव केला होता. तर यंदा जत मतदारसंघातून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर विजय मिळवले आहेत. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाकडून नारायण आबा पाटील करमाळा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. अत्यंत चुरशीने झालेल्या इंदापूर मतदारसंघातून राष्ट्रवादीचे आमदार दत्तात्रय भरणे सलग दुसऱ्यांदा विधानसभेत पोहोचलेले आहेत. फलटण मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सचिन कांबळे पाटील हे विजयी झाले आहेत. तर माळशिरस मतदारसंघातून शरद पवार गट राष्ट्रवादीकडून उत्तम जानकर निवडून आलेले आहेत. तर दुसरीकडे भाजपचे माजी आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्यासह अनेक मतदारसंघातून अनेकांना पराभव पत्करावा सुद्धा लागला आहे.